नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती आणि उत्पादन शुल्क भरती 2024 यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आहोत. मित्रांनो, आज आपला पाठ असणार आहे 16वा, 2024चा 16वा आज पाठ असणार आहे. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे, अतिशय महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि मी जे काही एक्स्ट्रा माहिती सांगणार आहे ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, BCCIचा जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? उत्तर असणार आहे बघा पर्याय ड, रविशास्त्री. रविशास्त्री यांना BCCIचा जीवनगौरव पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात येणार आहे. रविशास्त्री कोण होते? तर भारताचे माजी मुख्य प्रशिक्षक होते. भारताचे माजी मुख्य प्रशिक्षक तसेच भारताचे माजी क्रिकेटरसुद्धा रविशास्त्री हे होते. आता प्रश्न आहे BCCIचा, तर BCCIची थोडीशी माहिती पाहूया. बघा, BCCIचा फुल फॉर्म आहे पूर्ण भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, ज्याची स्थापना झाली होती 1928 साली. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत BCCIचे? तर बघा रॉजर बिनी. रॉजर बिनी हे सध्याचे BCCIचे अध्यक्ष आहेत. याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई महाराष्ट्र. मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी BCCIचे मुख्यालय आहे. BCCIचे सचिव कोण आहेत? तर बघा जय शहा. जय शहा हे BCCIचे जय शहा हे सचिव आहेत. त्यानंतर जय शहा यांना बघा 2023चा जो काही क्रीडा व्यवसाय क्षेत्रातील sports business leader of the year हा पुरस्कार आहे तो त्यांना मिळाला आहे. कोणता? तर बघा 2023चा क्रीडा व्यवसाय क्षेत्रातील sports business leader of the year पुरस्कार हा जय शहा यांना मिळालेला आहे. त्यानंतर बघा अजित आगरकर कोण आहेत? तर बघा BCCIच्या निवड समितीचे अध्यक्ष, BCCIच्या निवड समितीचे अध्यक्ष हे अजित आगरकर आहेत. आणि राहुल द्रविड कोण आहेत? तर सध्याचे भारताचे मुख्य प्रशिक्षक आहेत. भारताचे सध्याचे मुख्य प्रशिक्षक आहेत राहुल द्रविड. आणि निवड समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजित आगरकर. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या योजनेअंतर्गत घरांच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्यात येणार आहे? उत्तर असणारे पर्याय क, PM सूर्योदय योजना. PM सूर्योदय योजनेअंतर्गत घरांच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्यात येणार आहे. याची घोषणा नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे.
या योजनेअंतर्गत बघा देशातील 1 कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्यात येणार आहे. 1 कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्यात येणार आहे. आणि या योजनेचा लाभ कोण घेईल? तर बघा ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी आहे, ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी आहे तेच या योजनेचा हे लाभ घेणार आहेत. सध्या किती? 1 कोटी घरांच्याच छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्यात येणार आहे. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, BCCIचा क्रिकेटर ऑफ the year पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? उत्तर असणार बघा पर्याय अ, शुभमन गिल. शुभमन गिल याला BCCIचा क्रिकेटर ऑफ the year पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात येणार आहे. तर नुकतंच याला बघा Sports leader of the year 2023, sports leader of the 2023, sports leader of the year 2023 हा पुरस्कार देखील शुभमन गिलला प्राप्त झाला आहे. त्यानंतर शुभमन गिल हा बघा IPLमध्ये गुजरात टायटन्स, जो काय गुजरात टायटन्सचा संघ आहे त्या संघाचे ते सध्या कर्णधार बनले आहेत. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, पहिल्या राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोण आहेत? तर उत्तर आहे बघा पर्याय अ, नवनाथ गोरे. नवनाथ गोरे हे पहिल्या राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. ते कोठे होणार आहे? तर बघा पुणे या ठिकाणी. पुणे या ठिकाणी होणाऱ्या महाराष्ट्रातील पहिल्या राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नवनाथ गोरे हे आहेत. पर्यायाबद्दल माहिती घेऊया. तर बघा रवींद्र शोभने कोण आहेत? तर जे काही अमळनेर येथे होणार आहे 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तर त्याचे अध्यक्ष हे रवींद्र शोभने आहेत. आणि जब्बार पटेल, जब्बार पटेलचा विचार केला तर बघा जे काही पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडले 100वे अखिल भारतीय नाट्य संमेलन, तर त्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष हे जब्बार पटेल होते. 100वे अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल आणि 97 होणारे अमळनेर येथे 97 अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे रवींद्र शोभने हे असणार आहेत. आणि पहिल्या राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विचारले तर बघा नवनाथ गोरे, जे पुण्याला आयोजित आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, खंजर 11 हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे?
तर उत्तर आहे बघा पर्याय क, भारत आणि किर्गिस्तान. भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यान खंजर 11 हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला आहे. इतर पर्यायांबद्दल माहिती घेऊया. पर्याय ड आहे बघा भारत आणि बांगलादेश. तर भारत आणि बांगलादेश यांच्या दरम्यान बघा बोंगोसागर, जो काही बोंगोसागर युद्ध सराव आहे या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो. भारत आणि जपानचा विचार केला तर भारत आणि जपानमध्ये बघा जिमेक्स आणि धर्म गार्डियन, जिमेक्स आणि धर्म गार्डियन हा युद्ध सराव आयोजित केला जातो. भारत आणि UAEचा विचार केला तर बघा डिझर्ट सायक्लॉन जो काही युद्ध सराव आहे तो भारत आणि UAE दरम्यान आयोजित केला जातो. आणि नुकतंच बघा पहिला आयुथाया युद्ध सराव पार पडला तर तो बघा भारत आणि थायलंड या दोन देशांदरम्यान आयोजित करण्यात आला होता. पहिला आयुथाया युद्ध सराव भारत आणि थायलंड. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, कोणता दिवस भारतात पराक्रम दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे बघा पर्याय ड, 23 जानेवारी. 23 जानेवारी हा जो काही दिवस आहे तो भारतामध्ये बघा पराक्रम दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर तो कोणाच्या स्मरणार्थ साजरा करण्यात येतो? तर बघा सुभाषचंद्र बोस यांच्या स्मरणार्थ 23 जानेवारी हा दिवस पराक्रम दिन म्हणून साजरा करण्यात येतो. 24 जानेवारीला कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर बघा राष्ट्रीय बालिका दिवस. राष्ट्रीय बालिका दिवस हा 24 जानेवारी म्हणजेच आज साजरा केला जात आहे किंवा केला जातो. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, अबुआ आवास योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे? उत्तर आहे बघा पर्याय अ, झारखंड. झारखंड या राज्यामध्ये अबुआ आवास योजना ही राबविण्यात येणार आहे. झारखंडचे मुख्यमंत्री सध्या कोण आहेत? तर बघा हेमंत सोरेन. हेमंत सोरेन हे सध्याचे झारखंडचे मुख्यमंत्री आहेत. आणि या योजनेअंतर्गत बघा 20 लाख गरीब कुटुंबांना 2027 पर्यंत कायमस्वरूपी घरे देण्याची तयारी राज्य सरकारने अबुआ आवास योजना या अंतर्गत केली आहे. बघा 20 लाख गरीब कुटुंबांना 2027 पर्यंत कायमस्वरूपी घरे देण्याची तयारी या योजनेअंतर्गत झारखंड सरकारने केलेली आहे. तर आपलं योग्य उत्तर आहे झारखंड. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, अयोध्येत उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कोणाच्या हस्ते करण्यात आली आहे?
उत्तर आहे बघा पर्याय क, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली आहे. त्याबाबत थोडीशी माहिती पाहूया बघा. हे जे काही श्रीराम मंदिर आहे ते बघा शरयू नदीच्या काठावर वसलेले आहे. शरयू नदीच्या काठावर वसलेले आहे. श्रीराम मंदिराचे मुख्य वास्तुविशारद कोण आहेत? तर बघा चंद्रकांत सोमपुरा. चंद्रकांत सोमपुरा हे श्रीराम मंदिराचे मुख्य वास्तुविशारद आहेत. आणि श्रीरामाची मूर्ती कोणी साकारली आहे? तर बघा अरुण योगीराज, जे काही म्हैसूर कर्नाटक या ठिकाणचे आहेत अरुण योगीराज, त्यांनीही श्रीरामाची मूर्ती साकारली आहे. श्रीराम मंदिर किती फूट उंची आहे? तर बघा 161 एवढे ते मंदिर उंच आहे. आणि रामाची उंची विचारली तर बघा 4.24 फूट इतकी श्रीरामाची मूर्ती आहे, म्हणजेच 51 इंच. इंचामध्ये विचारलं तर बघा 51 इंच एवढी ती श्रीरामाची मूर्ती आहे जी अरुण योगीराज यांनी साकारलेली आहे. त्या मूर्तीचे वजन किती आहे? तर बघा 200 किलो, 200 किलो इतके त्या मूर्तीचे वजन आहे. त्यानंतर श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना गर्भगृहात कोण कोण हजर होते असा प्रश्न विचारला तर बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यानंतर उत्तर प्रदेशचे राज्यपाल आनंदीबेन पटेल, त्यानंतर RSSचे सरसंचालक बघा मोहन भागवत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि सत्येंद्र दास हे 5 जण श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना गर्भगृहात हजर होते. किती? 5 जण गर्भगृहामध्ये हजर होते. आनंदीबेन पटेल, नरेंद्र मोदी, मोहन भागवत, योगी आदित्यनाथ आणि सत्येंद्र दास. त्यानंतर बघा नवा प्रश्न आहे, भारतातील पहिला ऑटो रोबोटिक उत्पादन प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला आहे? उत्तर आहे बघा पर्याय क, सुरत गुजरात. सुरत गुजरात या ठिकाणी भारतातील पहिला ऑटो रोबोटिक उत्पादन प्रकल्प हा स्थापन करण्यात आला आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न आहे बघा, जातीय जनगणना करणारे भारतातील दुसरे राज्य कोणते बनले आहे? उत्तर असणारे पर्याय ड, आंध्र प्रदेश. जातीय जनगणना करणारे भारतातील दुसरे राज्य हे आंध्र प्रदेश बनलेले आहे. पहिले कोणते आहे? तर बघा बिहार. बिहार हे पहिले जातीय जनगणना करणारे भारतातील पहिले राज्य आहे. दुसरे आंध्र प्रदेश हे बनले आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा जगनमोहन रेड्डी. जगनमोहन रेड्डी हे आंध्र प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत.
त्यानंतर बघा IMP प्रश्न महत्त्वाचा, परीक्षेत हा विचारला जाऊ शकतो. तर बघा 2024मध्ये भारतरत्न पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे बघा पर्याय ब, कर्पुरी ठाकूर. कर्पुरी ठाकूर यांना 2024मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आता बघा भारतरत्नावर प्रश्न विचारला आहे, तर भारतरत्न या पुरस्काराबाबत आपण थोडीशी माहिती पाहूया. बघा भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार हा भारतरत्न आहे. भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार हा भारतरत्न आहे. त्यानंतर दुसरा कोणता आहे तर बघा पद्मविभूषण, तिसरा आहे पद्मभूषण आणि चौथा आहे पद्मश्री. सर्वोच्च विचारला तर भारतरत्न आहे. त्याची सुरुवात बघा केव्हा झाली होती तर बघा 1954 साली. 1954 साली भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झाली होती. पहिला भारतरत्न कोणास प्रदान करण्यात आला होता तर बघा सर्वपल्ली राधाकृष्णन. सर्वपल्ली राधाकृष्णन यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर शेवटचा केव्हा प्रदान करण्यात आला होता तर बघा 2019ला. 2019ला शेवटचा भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर 2024मध्ये करण्यात येणार आहे. 19 नंतर डायरेक्ट 2024ला करण्यात येणार आहे. 2024ला कोणास करण्यात येणार आहे तर बघा कर्पुरी ठाकूर. 2019ला कोणत्या 3 जणांना करण्यात आला होता तर बघा नानाजी देशमुख, भूपेन हजारिका, प्रणव मुखर्जी. नानाजी देशमुख, भूपेन हजारिका, प्रणव मुखर्जी या तिघा जणांना 2019ला भारतरत्न पुरस्कार ने सन्मानित करण्यात आले होते. आतापर्यंत बघा 48 जणांना, आतापर्यंत 48 जणांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. त्यानंतर बघा कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. बघा 1954ला भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झाली होती आणि 1952ला हे काही कर्पुरी ठाकूर आहेत ते बघा पहिल्यांदा आमदार बनले होते. 1952ला ते पहिल्यांदा आमदार बनले होते. त्यानंतर बघा बिहारचे ते 11वे माजी मुख्यमंत्री आहेत. बिहारचे ते 11वे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झाला आहे. मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यांची जयंती बघा 24 जानेवारीला साजरी केली जाते, म्हणजे आजच 24 जानेवारीला त्यांची जयंती साजरी केली जाते. आणि आजची कितवी असणार आहे तर बघा 100वी, आजची 100वी जयंती ही असणार आहे.
त्यानंतर बघा त्यांचा कार्यकाळ विचारला तर बघा कार्यकाळ पहिला कार्यकाळ होता तर बघा 22 डिसेंबर 1970 ते 2 जून 1971, 163 दिवस ते मुख्यमंत्री होते. पहिला कार्यकाळ दोनदा मुख्यमंत्री बनले होते. तर पहिला कार्यकाळ होता बघा 22 डिसेंबर 1970 ते 2 जून 1971, 163 दिवसाचा हा पहिला कार्यकाळ होता. त्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा मुख्यमंत्री बनले तो कार्यकाळ बघा कोणता होता तर 24 जून 1977 ते 21 एप्रिल 1979, पूर्ण 1 वर्ष 301 दिवस इतका दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाचा हा कार्यकाळ त्यांचा होता. त्यानंतर राजकीय पक्ष विचारले तर बघा समाजवादी पक्ष, भारतीय क्रांती दल, जनता पक्ष आणि लोकदल तसेच स्वातंत्र्य सैनिक देखील हे कर्पुरी ठाकूर होते. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे 12वा, भारताच्या प्रजासत्ताक दिन 2024ची थीम काय आहे? तर उत्तर आहे बघा पर्याय ड, विकसित भारत आणि भारतीय लोकशाहीची जननी. विकसित भारत आणि भारतीय लोकशाहीची जननी ही भारताच्या प्रजासत्ताक दिन 2024ची ही थीम आहे. यंदाचा भारतीय प्रजासत्ताक दिन कितवा असणार आहे तर बघा 75वा असणार आहे. आणि याचे प्रमुख पाहुणे कोण आहेत तर बघा इम्मॅन्युएल मॅक्रॉन, जे काही फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत इम्मॅन्युएल मॅक्रॉन यांना प्रजासत्ताक दिन 2024ला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आहे. त्यानंतर बघा 13वा प्रश्न आहे, बांबू लागवडीसाठी टास्क फोर्स स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर उत्तर आहे बघा पर्याय क, महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य बांबू लागवडीसाठी टास्क फोर्स स्थापन करणारे देशातील पहिले राज्य हे बनले आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे 14वा, नवीन मतदार नोंदणी पोर्टल नमो कोणी सुरू केले आहे? तर उत्तर आहे बघा पर्याय क, JP Nadda. JP Nadda जे काही भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत JP Nadda यांनी बघा नवीन मतदार नोंदणी पोर्टल नमो हे सुरू केले आहे. आता प्रश्न आहे बघा निवडणुकीबाबत, तर बघा भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा राजीव कुमार. राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. त्यानंतर उपनिवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा अजय भादू. अजय भादू हे भारताचे उपनिवडणूक आयुक्त आहेत. आणि निवडणूक आयुक्त विचारले तर निवडणूक आयुक्त हे दोन आहेत सध्या, अरुण गोयल आणि अनुप चंद्र पांडे.
त्यानंतर बघा 15वा प्रश्न आहे, फर्टिलायझिंग the future हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर उत्तर असणार बघा पर्याय क, मनसुख मांडविया. डॉक्टर मनसुख मांडविया हे फर्टिलायझिंग the future हे पुस्तक मनसुख मांडविया यांनी लिहिलेले आहे. आता पर्यायाबद्दल माहिती घेऊया. तर एम जे अकबर यांचे बघा नुकतंच प्रकाशित झालेले पुस्तक बघा Gandhi a life in three campaigns, Gandhi a life in three campaigns हे एम जे अकबर यांचे पुस्तक आहे. एस जयशंकर यांचे पुस्तक बघा कोणते आहे तर बघा Why Bharat matters, why Bharat matters हे नुकतंच त्यांचे प्रकाशित झालेले पुस्तक आहे एस जयशंकर यांचे. आणि पर्याय अ मनोज मुकुंद नरवणे यांचे कोणते आहे तर बघा four stars of destiny, four stars of destiny हे पुस्तक मनोज मुकुंद नरवणे यांचे आहे. आणि फर्टिलायझिंग the future विचारलं तर बघा मनसुख मांडविया. त्यानंतर बघा 16वा प्रश्न आहे, ICCने वर्षातील सर्वोत्तम ICC T20 cricket संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड केली आहे? तर उत्तर आहे बघा पर्याय अ सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव यांची ICCने वर्षातील सर्वोत्तम ICC T20 cricket संघाच्या कर्णधारपदी निवड केली आहे. यामध्ये भारताचे बघा 4 प्लेयर आहेत T20 संघाच्या, ICCच्या T20 संघामध्ये बघा भारताचे 4 प्लेयर आहेत. T20मध्ये 4 प्लेयर आहेत. कोणते तर यशस्वी जायस्वाल, सूर्यकुमार यादव, रवी बिश्नोई आणि अर्शदीप सिंग. हा झाला T20चा. तर ICCने वर्षातील सर्वोत्तम ODI संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड केली आहे? तर बघा रोहित शर्मा. ODI cricket संघाच्या कर्णधारपदी रोहित शर्माची निवड केली आहे, ज्यामध्ये 6 भारतीय आहेत. 6 भारतीय आहेत. कोणकोणते? रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, मोहम्मद शमी, कुलदीप यादव आणि मोहम्मद सिराज असे हे 6 खेळाडू आहेत. हे झालं ODI बाबत. आता टेस्टचा विचार केला तर बघा ICCने वर्षातील सर्वोत्तम टेस्ट क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी बघा पॅट कमिन्स, जो काही ऑस्ट्रेलियाचा सध्याचा कर्णधार आहे पॅट कमिन्स, याची निवड टेस्ट क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी करण्यात आली आहे, ज्यामध्ये फक्त भारताचे 2च खेळाडू आहेत. कोणते तर रवींद्र जडेजा आणि रविचंद्रन अश्विन या दोघांचाच समावेश आहे. T20मध्ये 4 जणांचा आहे, ODIमध्ये 6 आणि टेस्टमध्ये 2. कर्णधार T20मध्ये सूर्यकुमार यादव आणि ODIमध्ये रोहित शर्मा आणि टेस्टमध्ये विचारलं तर पॅट कमिन्स.
अशा प्रकारे मित्रांनो, जे काही आजचे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.